नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत महिंद्रा नोव्हो 605 DI. आता तुम्ही मॉडेल सिरीज पाहून घ्या, याच्यामध्ये ना खूप मॉडेलची थोडी ना कन्फ्युजन होतं. हे पहा, PP V1, इथं PP V1 ही सिरीज आहे, मॉडेल नंबर आहे त्याचे. आणि मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे ना तो आता याच्यामध्ये नाही येत, म्हणजे इनलाईन फ्युल पंपमध्ये नाही येत. हा ट्रॅक्टर CRDIमध्ये येतो, पुढं तुम्हाला सांगतो. आता लुक जो आहे ना मित्रांनो, तो नोव्हो सिरीजचा अशा प्रकारे येतो, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बघितलाच असेल. अशा प्रकारचा समोरून लुक येतो या ट्रॅक्टरमध्ये. हॅलोजन हेडलाईट्स दिलेले आहेत, जे की पुढून अशा प्रकारे शो होतात. डिझाईन आहे, तुम्ही पाहून घ्या लाईटची. महिंद्राचा लोगो दिलेला आहे मित्रांनो. आणि ही पुढून समोर जाळी दिलेली एअर सर्क्युलेशनसाठी. थोडीशी हे कसं आहे माहिती आहे मित्रांनो, डिझाईन जी आहे ना ती सिल्वरमध्ये दिलेली समोरून. आणि आपलं वेट लावण्यासाठी जागाच. या ट्रॅक्टरमध्ये स्टिकरिंग अशा प्रकारे केलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या. ह्या साईडनं पण असेच आहे. कलर आहे मित्रांनो थोडासा चॉकलेटी म्हणतो ना आपण त्याला, चॉकलेटी टाईप कलर आहे हा. आणि हे बघा कसं चमक मारतो थोडा हा उन्हातमध्ये. ॲक्सेल पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे दिलेला आहे. ॲडजस्टेबल ॲक्सेल आहे मित्रांनो, तुम्हाला जसं लागत असेल तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हॅवी ॲक्सेल आहे मित्रांनो हा. आणि ह्या ट्रॅक्टरला आहे मित्रांनो ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग दिलेली आहे, हे बघून घ्या. मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये ना ही नक्षी भारी दिसते बरं का, अशा समोरून बघून हे बघा, ही नक्षी ना खूप भारी दिसते ट्रॅक्टरमध्ये पुढच्या टायरसाठी. आणि हा जर टायर बघितला ना तर 750/16 या साईजचा टायर आहे मित्रांनो पुढचा. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, हे बघा. आणि त्याला होल्ड करण्यासाठी ना दोन स्टड दिलेले आहेत, हायड्रोलिक स्टड. आणि इंजिनचा सेटअप पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे इंजिन सेटअप आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. एअर फिल्टर बघितलं मित्रांनो, हे खूप मोठं एअर फिल्टर आहे बरं का, बघून घ्या तुम्ही साईजमध्ये. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल पण हे मला तर मोठंच वाटतं एअर फिल्टर, कारण हा ट्रॅक्टर आहे ना HPमध्ये थोडा मोठा आहे, ते पण सांगतो तुम्हाला पुढं. आणि हे एअर फिल्टर आहे मित्रांनो, ते ड्राय टाईपमध्ये आहे विथ चॉक सेन्सर. हे बघा, हे चॉक सेन्सर आहे यामध्ये. आणि हे आपला कुलंटचा बॉक्स झाला, रेडिएटर दिलेलं आहे. आणि हे पुढं समोरून येणाऱ्या प्रोटेक्शनसाठी जाळी दिलेली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आता सगळ्याच कंपन्या सीआरडीआयमध्ये काऊन उतरले ते तुम्हाला सांगतो. आता 50 HPच्या वरच्या कॅटेगरीज जर ट्रॅक्टर बघितले ना, तर सगळे सीआरडीआयमध्ये येऊ राहिलेत. 55 HPच्या पुढं पण सीआरडीआय, प्रत्येक कंपनी सीआरडीआय ट्रॅक्टर लॉन्च करू राहिली. त्याचं कारण मित्रांनो, भारत सरकारने मित्रांनो एमिशन नॉर्म्सनुसार, म्हणजे जे आपलं प्रदूषण वाढत चाललेलं आहे त्याला आळा घालण्यासाठी ना हे इंजिन सांगितले आहेत कंपनीला तयार करण्यासाठी. सीआरडीआय टेक्निक जी आहे मित्रांनो, ती खूप पुढे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून आहे आणि ह्या इंजिनमुळे ना प्रदूषण जे आहे ना ते कमी होतं, कमी होण्याचा प्रयत्न होतो या इंजिनमुळं. हे कॅटलिक कन्व्हर्टर आहे बरं मित्रांनो. जो धूरवर राहिलेला असतो ना, म्हणजे समजा डिझेल जर जळलेलं नसतं ना, तर याच्यामध्ये डबल धूर जातो आणि याच्यातून पुन्हा इंजिनमध्ये जातो आणि पुन्हा त्याचं जे आहे ना ते धुरात रूपांतर, म्हणजे कमीत कमी आपण काय म्हणू शकतो याला, जी फ्युल इफिशियन्सी ना ती वाढलेली आहे इंजिनमुळे ट्रॅक्टरमध्ये. असा पूर्णपणे सेटअप आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता थोडं इंजिनच्या EGR सिस्टीमबद्दल बोलूया. एक्झॉस्ट गॅस रिसर्क्युलेशन सिस्टीम. ट्रॅक्टरचा इंजिनमध्ये जो धूर बनलेला आहे मित्रांनो, त्याला डबल इंटेकमध्ये म्हणजे डबल इंजिनमध्ये देण्याचं काम हे EGR करतं मित्रांनो. मित्रांनो, आता हे EGR जे आहे ना ते एक प्रकारचं काय म्हणजे कारण म्हणजे काय माहिती आहे का, राहिलेला जो धूर असतो ना, डिझेलमध्ये जे कण राहिलेले आहेत समजा, म्हणजे डिझेलचे जे कण राहिलेले आहेत धुरामध्ये, त्याला डबल जाळण्याचं काम हे EGRचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही सिस्टीम वर्क करते CRDIमध्ये मित्रांनो. याच्यामुळं काय होणार ना, थोडंसं ॲव्हरेजचं जे प्रमाण आहे ते वाढण्यास मदत होणार आहे, म्हणजे ॲव्हरेज चांगलं देणार ट्रॅक्टर या EGRमुळं. चांगल्या प्रकारे सिस्टीम आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता यामध्ये ना इनलाईन फ्यूल पंप येत नाही आणि आपला रोटरी पंप पण येत नाही. यामध्ये येतो CRDI pump, common rail direct injection. आणि ही आहे त्याची CRDIची रील, ही मेन रील आहे मित्रांनो.
आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. CRDI engine आहे या ट्रॅक्टरला. 60 HPचं इंजिन आहे मित्रांनो, 4 सिलेंडर आहेत मित्रांनो. CC जर बघितलं ना तर 3823 CCचं याचं इंजिन आहे आणि हे काम करतं 2100 रेटेड RPMवर. 235 NMचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर CRDI इंजिनविषयी व्हिडिओ लागत असेल सेपरेट तर नक्की सांगा. आता याच्यामध्ये मी सांगू शकत नाही जादा तर, कारण व्हिडिओ आहे मित्रांनो तो जास्त लांब बनतो, म्हणजे जास्त मिनिटाचा बनतो, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे. कमेंटमध्ये सांगा जर लागत असेल तर आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवू.
मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचं टूल बॉक्स बघू शकता, प्लॅटफॉर्मच्या खाली दिलेला आहे इथं. आणि हा मेटलचा टूल बॉक्स आहे मित्रांनो, लॉक लावण्याची सिस्टीम इथं दिलेली आहे. मित्रांनो, हे जे इंजिन आहे ना ते एम बूस्ट इंजिन आहे. 6 वर्षाची वॉरंटी आहे मित्रांनो ट्रॅक्टरला. DG sensing by Mahindra 4G हे पूर्णपणे याची स्टिकरिंग केलेली आहे. तुम्हाला एम बूस्ट पुढचं सांगतो काय कशामुळे हे आहे. आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. 2 फूट स्टेपर दिलेले आहेत प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म बघू शकतो तुम्ही, पूर्ण प्लेन प्लॅटफॉर्म आहे बरं मित्रांनो आणि स्पेसफुल एरिया आहे यामध्ये, तुम्ही पाहू शकता. मिनटं तुम्हाला दाखवतो. आणि हे जे आहे मित्रांनो, हे आपलं हिटगार्ड दिलेलं आहे. जी इंजिनची जी गरम हवा असते ना ती ड्रायव्हरपर्यंत नाही पोहोचण्यासाठी हे हिटगार्ड आहे. आणि इथं हँडल दिलेलं आहे धरण्यासाठी.
हा एरिया आहे बरं मित्रांनो, पूर्णपणे बघून घ्या तुम्ही. सीटची डिझाईन जी आहे ते अशा प्रकारे ते आहे. ॲडजस्टेबल सीट आहे मित्रांनो. हे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे डिजिटल मीटर आहे मित्रांनो यामध्ये. एक मिनटं, मी चालू करून दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे डिजिटल मीटर आहे. आता हे ॲनालॉग नाही म्हणू शकत आपण, कारण कसं आहे, आता हे RPMसाठी आहे त्यांनी दिलेलं. मित्रांनो, आता हे जे आहे ना, हे किती तास दाखवत आहे, किती तास काम केलं आहे ट्रॅक्टरनी, हे किती लिटर डिझेल शिल्लक आहे ट्रॅक्टरमध्ये दाखवत आहे. पूर्ण डिजिटल मीटर सिस्टीम आहे मित्रांनो याच्यामध्ये. आणि याची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे सगळं. ट्रॅक्टरच्या इलेक्ट्रिक सिस्टीमबद्दल बोलूया. कारसारखी सिस्टीम आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथं हॉर्नचं बटन आहे, हे हेडलाईट्स कमी जादा करण्यासाठी, आणि हे मेन बटन आहे मित्रांनो पुढच्या हेडलाईटसाठी. इथं इंडिकेटरसाठी पण दिलेलं आहे. खाली जे आहे मित्रांनो, इथं हे आपलं पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपलं नॉर्मल चार्ज आहे, तर प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये मोबाईल चार्ज करण्यासाठी आणि इथं मोबाईल ठेवण्यासाठी जागा दिलेली खाली. हे आपलं चावीचं स्विच, चावीची डिझाईन पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे येते. स्टेअरिंग डिझाईन पाहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे दिली. मध्ये महिंद्राचा लोगो आहे. मित्रांनो, तुम्हाला हे बटन दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. हे डिझेल सेवर, हे नॉर्मल आणि पॉवर. आता डिझेल सेवर काय मित्रांनो, तुम्हाला जर ट्रॅक्टरकडून जास्त ॲव्हरेज पाहिजे असेल तर तुम्ही डिझेल सेवरवर हा ट्रॅक्टर चालू शकता. नॉर्मल कामासाठी मित्रांनो हे तुम्ही नॉर्मलमध्ये चालू शकता. आणि तुम्हाला जर जास्त पॉवर पाहिजे, समजा ट्रॉली ओढण्याचं काम आहे, तर तुम्ही पॉवरमध्ये चालू शकता हा ट्रॅक्टर. ही प्रत्येक CRDIमध्ये मित्रांनो ही जी सिस्टीम आहे ती आता येऊ राहिली. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो सस्पेंडेड टाईप पॅडल्स दिलेले आहेत आणि हा ट्रॅक्टर ड्युअल क्लचमध्ये येतो. तुम्ही पाहू शकता, हे बघा किती इझिली आपण हे करू शकतो, क्लच करू शकतो, क्लच दाबू शकतो. हे बघा एकदम नॉर्मल मित्रांनो. आणि हे सस्पेंडेड टाईपमध्ये आहेत. ब्रेक जर बघितले मित्रांनो, ती OIB brake आहेत, ऑइल इमर्ज ब्रेक. आणि साईडला ॲक्सिलेटर पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. हा जो गिअरबॉक्स आहे मित्रांनो, तो साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे, पार्शल सिंक्रोमॅश गिअरबॉक्स, 15 फॉरवर्ड आणि 15 रिव्हर्ससाठी. बघून घ्या तुम्ही. आता मी 15 फॉरवर्ड आणि 15 रिव्हर्स का म्हणलो, त्याचं कारण आहे मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरमध्ये ना आपल्याला हे जो गिअर आहे ना तो बघायला भेटतो. आता हा जो गिअर आहे तो शटल शिफ्ट गिअरमध्ये येतो, म्हणजे शटल शिफ्ट गिअर हा पुढं तुम्ही जो जो स्पीड पाहिजे ना त्या स्पीडमध्ये तुम्ही पुढं चालू शकता आणि रिव्हर्समध्ये तुम्हाला जसा स्पीड पाहिजे त्या स्पीडमध्ये तुम्ही मागंसुद्धा चालू शकता. हे याचे फायदे आहेत मित्रांनो.
या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही याचं ब्रेक बघू शकता, हँडब्रेक किती भारी दिलेलं आहे, म्हणजे एकदम सोपं आहे मित्रांनो. हे बघा, हँडब्रेक लागलं, आता हे बघा डिसएंगेज झालं. आणि हे आपला PTOचा क्लच दिलेला आहे, PTOसाठी सेपरेट क्लच आहे. आणि हे PTOचं दोन ऑप्शन आहे यामध्ये, फॉरवर्ड आणि रिव्हर्स. 540चं ऑप्शन आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये PTOसाठी. ट्रॅक्टरची PC आणि DC setting पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे सेटअप दिलेला आहे. आणि हे जे लिव्हर दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, हे आपल्या DC वॉलसाठी दिलेलं आहे, हायड्रोलिक ट्रॉलीसाठी किंवा आपल्या प्लावसाठी हे लिव्हर इथं दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, डिझेल टँक जो आहे ना, याची कॅपॅसिटी ना ती एक्झॅक्टली नाही सांगू शकत, तर 60 ते 65 लिटरचा याचा डिझेल टँक आहे मित्रांनो. कॅपची सिस्टीम दिलेली वर लॉक आहे त्याला, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता यामध्ये ना मागचा जर टायर बघितला ना तर हा 16 9 28 या साईजमध्ये येतो, 16 9 28 या साईजचा टायर येतो मागचा. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये ना जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो, ती महिंद्राच्या ऑफिशियली महा लिफ्ट म्हणून येते. ही जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती 2700 किलोग्रामची दिलेली यामध्ये. PTO HP जर बघितला ना मित्रांनो, तर या ट्रॅक्टरमध्ये ना 53.9 HPचा PTO या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये ना मागचं जे आपलं ऑइल लेवल असतं ना यामधलं, ते चेक करण्यासाठी इथे दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे कसं आहे दिसणार नाही सध्या, कॅमेरा थोडा आता फ्लॅश कमी जादा करून राहिला आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. ही इथून तुम्ही याचं ऑइल लेवल चेक करू शकता मित्रांनो.
या ट्रॅक्टरमध्ये ॲक्सेल जर बघितला ना मित्रांनो, तो प्लॅनेटरी ड्राईव्हमध्ये येतो, प्लॅनेटरी ड्राईव्ह रिडक्शनमध्ये येतो ॲक्सेल, तुम्ही पाहू शकता ॲक्सेल. आणि ही टॉपलिंगला आहे ना होल्ड करण्यासाठी इथं होल्डर दिलेलं आहे. आता या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो दोन DC wall येतात, जे की कंपनी फिटेड आहेत. तुमचं ट्रॉली म्हणा किंवा हायड्रोलिक प्लाव त्यासाठी उपयोगी येतं मित्रांनो. आणि हा टूल बॉक्स दिलेला आहे शेप बाहेरून, इथं पण एक टूल बॉक्स आहे आणि तिकडं पण टूल बॉक्स आहे समोरून, तुम्हाला दाखवलं असेल मी.
ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे.
आणि इथं नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली, त्याला बल्ब आहे. आणि हा प्लाव लाईट. या ट्रॅक्टरमध्ये ना डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकता. बॅटरी बॉक्स जर बघितला ना मित्रांनो, तो साईडला दिलेला आहे आणि खूप मोठा बॅटरी बॉक्स दिलेला आहे. व्हिडिओमध्ये तो छोटा दिसत असेल, पण तुम्ही जर समोरून ट्रॅक्टर बघितला ना, हा खूप मोठा बॅटरी बॉक्स आहे यामध्ये.
मित्रांनो, फिल्टरलासुद्धा यांनी जाळीचं दिलेलं आहे कवर, काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून, म्हणजे काही गुंतलं तर ही जाळी प्रोटेक्शनसाठी दिलेली.
तसंच जर याचा जर सायलेन्सर बघितला ना, तर यालासुद्धा जाळी सिस्टीम दिलेली आहे मित्रांनो. हिटगार्ड एक प्रकारे, अशा प्रकारे हिटगार्ड आहे यामध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.